नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये चक्क आपली रील बघून ऍक्च्युली सर आलेले आहेत. गोल्डन मॅन फोर ज्यांचं नाव आहे ऍक्च्युली, की की ऍक्च्युली त्यांना प्रवासासाठी वन ग्रॅम ज्वेलरी हवी होती. ऍक्च्युली एवढं सगळं त्यांच्याकडे बावीस कॅरेट सोनं असताना सुद्धा त्यांनी आपल्या वन ग्रॅम की त्यांना ऍक्च्युली बँकॉक ट्रिप करायची आहे. तर त्यांनी रील नेहमीच बघतात, त्यांनी मला सांगितलं आणि आता त्यांच्या तोंडात आपण ऐकूयात. तर त्यांनी या दोन वस्तू आपल्याकडनं खरेदी केलेल्या आहेत, बघू शकता जवळ ना. सर, कसं वाटलं व्हरायटी, कलेक्शन आणि सर्व्हिस? कारण तुम्ही तर सोनं वापरणारे आहात, तर वन ग्रॅम प्रवासासाठी योग्यच तुम्ही पर्याय निवडलाय. तर कसं वाटलं आपल्या शॉप बद्दल काय सांगू शकाल?
शॉप एक नंबर आहे. One gram gold quality quantity एक नंबर आहे. बाहेर फिरायला घेऊन जायला आपल्याला एक नंबर क्वालिटी आहे. ब्रासलेट मी चॅन घेतलेला आहे, याच्यामध्ये मी बँकॉक थायलंड फिरून येणार आहे.
Thank you,
याच्याकरण मी ताईपाशी आलेलो आहे. विश्वगुरु लोकेशन पाठवलं होता ताईना, त्यांच्या दुकानापर्यंत मी पोहोचलेलो. क्वांटिटी क्वालिटी एक नंबर आहे. ताईपाशी यावा यावाच लागते तुम्हाला. एक number quality.
thank you, thank you, thank you, thank you. आणि असंच तुम्हाला प्रवासात किंवा असं जेव्हा जायचं असेल त्यावेळेस नक्कीच सोन्याऐवजी अशा ज्वेलरीचा वापर करा, कारण ही काळाची गरज आहे.
बरोबर आहे.
म्हणजे सोनं एवढं आपण घालून जाऊन एक रिस्क आहे त्या हिशोबाने. आणि तुम्ही चॉईस पण छान केलेला आहे. तर कस्टमरला बाकी अजून काय सांगू शकाल? आपलं व्हरायटी, सर्व्हिस बद्दल काय सांगू शकाल?
सर्व्हिस एक नंबर आहे, क्वालिटी एक नंबर आहे. वन ग्राम गोल्ड, कम खर्चा फुल चर्चा.
<laughs> Thank you, thank you, thank you, thank you golden man four sir, <laughs> thank you.
विश्वगुरु.
चला सर, असंच सगळ्यांना माझे मनापासून धन्यवाद. आणि असंच काही तुम्हाला हवं असेल सरांसारखं, ऍक्च्युली हे थायलंड ह्याला बँकॉकला चाललेले आहेत, तर एवढं सोनं घालणं त्यांना हे वाटतं. ते आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील गोल्डन मॅन फोर म्हणून आहेत. तर त्यांनी आपल्याकडनं आज वन ग्रॅमची अशी वस्तू छान खरेदी केलेली आहे. असंच काही प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अडचणी असतात की सोनं लांबच्या प्रवासाला किंवा बँकेत ठेवलंय किंवा काही वेगवेगळ्या पद्धतीच्या, तर नक्कीच अशा आयटम मध्ये असेल तर नक्कीच आपल्या विश्व ज्वेलर्सला व्हिजिट करा. आणि धन्य तुमच्या पहिले मनापासून धन्यवाद, धन्यवाद.